Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर आठ ए, रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ, नवी मुंबई महानगरपालिका व इंद्रावती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचे दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवसानिमित्त तुळजाभवानी मंदिराच्या सभागृहात आयोजित करण्यात आले होते. आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे डॉक्टर्स व स्टाफ यांना रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांनी शाल व स- सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. आरोग्य शिबिरामध्ये शुगर, रक्तदाब, ई सी जी, तज्ज्ञ डॉक्टर्स चेकअप असे विविध तपासणी करण्यात आली. महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. जवळपास चाळीसच्या वर नागरिकांनी तपासणी केली. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. अनेक रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे सभासद यांनी रक्तदान केले. महिलांनी मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दर्शवली व रक्तदान केले. यावेळी संघाचे अध्यक्ष कमलाकर कदम यांनी रक्तदाता यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन स्वागत केले. जवळपास साठच्या वर नागरिकांनी रक्तदान केले. यावेळी रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष कमलाकर कदम व सर्व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. मंडळाच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले. यावेळी डॉक्टर्सने दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी सरिता खिरवासिया, नवी मुंबई महानगरपालिका येथील वैद्यकीय समाजसेविका. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ चे अध्यक्ष कमलाकर दादा यांच्या वाढदिवसानिमित्त तुळजाभवानी ऐरोली येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तरी या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकांनी अ, भाग घ्यावा, जेणेकरून नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये thalassemia patient, accidental patient, delivery patient हे मोठ्या प्रमाणात आहे आणि तुम्ही आज जे रक्तदान करणार आहे ते आपण कुठल्या तरी गरीब आणि गरजू लोकांना देणार आहेत. आणि रक्त हे कुठल्याही फॅक्टरीमध्ये तयार होत नाही, ते फक्त मानवी शरीरामध्येच तयार होते. रक्ताची तुम्ही कुठली फॅक्टरी बघितलेली आहे का? नाही ना? तो तुम्ही येऊन इथे रक्तदान करा, जेणेकरून आपण चार लोकांचा जीव वाचू शकतो. Donate blood, save life. धन्यवाद.
सर्वप्रथम माझी ओळख तुम्हाला करून देतो. माझं नाव डॉक्टर सचिन पाटील. मी इंद्रावती हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. इंद्रावती हॉस्पिटलतर्फे आज रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ व इंद्रावती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने कमलाकर दादांच्या वाढदिवसाच्या औचित्याने आज आपण इथे मोफत आरोग्य शिबिरचा कॅम्प घेत आहोत. या कॅम्पमध्ये मोफत आपण पेशंटचं बीपी असेल, मधुमेह तपासणी असेल, ईसीजी असेल आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आहे या ठिकाणी आपण पेशंटला देत आहोत. कसे धकाधकीच्या जीवनामध्ये पेशंटला, सामान्य नागरिकांना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी वेळ नाहीये, त्यासाठी इंद्रावती हॉस्पिटलच्या तर्फे आपण पेशंटच्या डोर स्टेपला म्हणजे घराजवळ येऊन त्यांना आपण मोफतमध्ये आरोग्य तपासणी शिबिर आपण या ठिकाणी देत आहोत. आणि जर काही पेशंटला तसेच हॉस्पिटलची गरज भासली तर आपल्याकडे इंद्रावती हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजना आहे, मेडिक्लेमची फॅसिलिटी अवेलेबल आहे, त्याच्या माध्यमातून आपण पुढील उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवत आहोत. या सगळ्या गोष्टी आज कॅम्पमध्ये आपण देत आहोत.